डॉक्टर babasahebambedkar यांनी एकोणीसशे तेवीस साली लिहिलेलं the problem of the rupees: Its Origin and Its Solution हे पुस्तक भारतीय आर्थिक इतिहासातील एक क्रांतिकारी ग्रंथ मानला जातो. हे पुस्तक त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे त्यांच्या पीएचडी प्रबंध म्हणून सादर केला होता. या ग्रंथात त्यांनी भारतीय चलनव्यवस्थेचा इतिहास, रुपयांचे अवमूल्यन आणि ब्रिटिश राजवटीच्या आर्थिक धोरणांचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर झालेला परिणाम यांचा सखोल अभ्यास केला आहे. बाबासाहेबांनी सर्वप्रथम भारतीय रुपयांची उत्पत्ती आणि त्याची धातुप्रधान रचना कशी तयार झाली, हे विशद केलं. ब्रिटिशांच्या काळात भारतातील चलनव्यवस्था सुव्यवस्थित नव्हती. रुपयांची किंमत चांदीच्या दरावर अवलंबून होती. चांदीच्या किमतीत होणाऱ्या चढउतारामुळे रुपयांचं मूल्य सतत बदलत असे. यामुळे व्यापार, शेती आणि सामान्य लोकांचं जीवन अस्थिर होत होतं. बाबासाहेबांनी याच समस्येचा अभ्यास करून रुपयांच्या घसरणीची मूळ कारणं शोधून काढली. त्यांनी दाखवून दिलं की ब्रिटिश सरकारने भारताच्या चलन धोरणांचा वापर स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी केला. रुपयांची किंमत स्थिर ठेवण्याऐवजी त्यांनी ती इंग्लंडमधील आर्थिक परिस्थितीनुसार बदलवली. त्यामुळे भारतातून मोठ्या प्रमाणावर संपत्ती इंग्लंडकडे गेली. याला बाबासाहेबांनी इकॉनॉमिक ड्रेन म्हटलं. या प्रक्रियेमुळे भारत गरीब होत गेला आणि ब्रिटिश अर्थव्यवस्था समृद्ध झाली. या पुस्तकात बाबासाहेबांनी त्या काळातील विविध चलन प्रणालींचा अभ्यास केला, जसे की गोल्ड स्टँडर्ड, सिल्वर स्टँडर्ड आणि गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड. त्यांनी सांगितले की भारताने सिल्वर स्टँडर्ड स्वीकारल्याने त्याला तोटा झाला, कारण जगातील बहुतेक देश गोल्ड स्टँडर्डवर गेले होते. परिणामी रुपयांची किंमत सतत कमी होत गेली आणि भारतीय व्यापारावर विपरीत परिणाम झाला. त्यांनी पुढे चलनविषयक स्थैर्यासाठी ठोस उपाययोजना सुचवल्या. त्यांनी सांगितलं की भारतासाठी गोल्ड स्टँडर्ड ही योग्य पद्धत नाही, कारण त्यासाठी आवश्यक असलेली सोन्याची साठवणूक भारताकडे नव्हती. त्याऐवजी त्यांनी गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड सुधारित करून केंद्रीय बँक स्थापन करण्याची गरज व्यक्त केली, जी चलन प्रवाह, व्याजदर आणि आर्थिक स्थैर्य नियंत्रित करेल. बाबासाहेबांच्या या संशोधनामुळे पुढे भारतीय रिझर्व्ह बँक स्थापनेची पायाभरणी झाली. एकोणीसशे पस्तीसमध्ये आरबीआय स्थापन झाली आणि तिच्या धोरणात बाबासाहेबांनी सुचवलेल्या अनेक संकल्पना समाविष्ट केल्या गेल्या. या ग्रंथात त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेतील मूलभूत तत्त्वांवरही चर्चा केली, जसे की चलनविषयक स्थैर्य, सार्वजनिक वित्त व्यवस्था, व्यापार समतोल आणि आर्थिक स्वातंत्र्य. त्यांनी स्पष्ट सांगितलं की एखाद्या देशाचं राजकीय स्वातंत्र्य तेव्हाच टिकतं, जेव्हा त्यांचं आर्थिक स्वातंत्र्य आणि चलन नियंत्रण स्वतःच्या हातात असतं. बाबासाहेबांचा हा ग्रंथ केवळ अर्थशास्त्राचा अभ्यास नाही, तर आर्थिक न्याय आणि आत्मनिर्भरतेचा संदेश देणारा दस्तावेज आहे. त्यांनी चलनाच्या समस्येतून सामाजिक विषमता आणि दारिद्र्य यांची मुळे ओळखली. त्यांच्या मते स्थिर चलन आणि योग्य आर्थिक धोरण हे समाजातील सर्व घटकांच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे.